देशाच्या पायाभूत विकासातील एक ऐतिहासिक टप्पा ठरणारा आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या लोकनेते दि.बा.पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी उद्घाटन झाले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात महाराष्ट्राचे सुपुत्र लोकनेते दि.बा.पाटील यांचे स्मरण करत दिबांचे कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी असल्याचे अधोरेखित केले. तसेच त्यांच्या कार्याचा गौरव केला. समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांनी ज्या सेवाभावी वृत्तीने काम केले ती आपल्या सर्वांसाठी प्रेरणा आहे. त्यांचे जीवन समाजासाठी काम करणाऱ्यांसाठी नेहमी प्रेरित करणारं आहे, असेही त्यांनी नमूद केले. या सोहळ्याला राज्यपाल आचार्य देवव्रत, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री किंजरापू राममोहन नायडू, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार आणि नागरी उड्डयन केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री गणेश नाईक, आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, माधुरी मिसाळ, अदिती तटकरे, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, भारतातील जपानचे राजदूत ओनो केईची, अदानी ग्रुपचे चेअरमॅन गौतम अदानी, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, खासदार श्रीरंग बारणे, धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, मंदा म्हात्रे, विक्रांत पाटील, निरंजन डावखरे, चित्रा वाघ, महेंद्र थोरवे यांच्यासह इतर लोकप्रतिनिधी आणि विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. विमानतळाच्या उद्घाटनासोबत मुंबई वन ॲप, शासकीय I T I आणि शासकीय तांत्रिक माध्यमिक विद्यालयांमध्ये अल्प मुदतीचे रोजगारक्षम कार्यक्रमाचे अनावरण झाले. तसेच मुंबई मेट्रो लाईन तीनचे लोकार्पणही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. दोन हजार अठरा साली या विमानतळाच्या कामाचे भूमिपूजन आणि आता लोकार्पणही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. त्यामुळे पंतप्रधान मोदी यांनी देशाच्या सर्वांगीण विकासासाठी दाखवलेल्या दूरदृष्टीची आणि कार्यसिद्धीची प्रचिती या निमित्ताने आली.
आज इस बड़े अवसर पर मैं महाराष्ट्र के सपूत लोकनेता दि.बा.पाटील जी को भी याद कर रहा हूं। उन्होंने समाज के लिए, किसानों के लिए जिस सेवा भाव से काम किया, वो हम सभी के लिए प्रेरणा है। उनका जीवन समाज जीवन में काम करने वालों को हमेशा प्रेरित करता रहेगा। साथियों, आज पूरा देश विकसित भारत के संकल्प की सिद्धि में जुटा है। विकसित भारत यानी जहां गति भी हो और प्रगति भी हो।
जहां लोक हित सर्वोपरि हो, जहां सरकार की योजनाएं देशवासियों का जीवन आसान बनाए। अगर आप बीते ग्यारह वर्षों की यात्रा पर नजर डालें तो भारत के कोने-कोने में इसी भावना से तेज गति से काम हो रहा है। जब Vande Bharat semi high speed ट्रेनें पटरियां पर दौड़ती हैं, जब बुलेट ट्रेन का काम रफ्तार पकड़ता है, जब चौड़े हाईवे और एक्सप्रेसवे नए शहरों को जोड़ते हैं, जब पहाड़ों को चीरकर लंबी टनल्स बनती हैं, जब लंबे और ऊंचे सी ब्रिज समंदर के दो किनारों को जोड़ते हैं, तब भारत की गति भी दिखाई देती है और भारत की प्रगति भी दिखाई देती है।
मुंबईला सुगम बनवण्याकरता आजचा हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि यासोबत चौथा कार्यक्रम जो आपण या ठिकाणी करतो, मोदीजींनी जे आमच्या तरुणाई करता स्किल विकसित करण्याकरता कौशल विकासाचा कार्यक्रम हातात घेतला, महाराष्ट्राच्या कौशल विकास मंत्रालयाने अतिशय सुंदर अशी स्टेपची योजना चालू केली आणि जे इमर्जिंग क्षेत्र आहेत, अगदी आमचं एअरपोर्ट असेल किंवा वेगवेगळे इमर्जिंग क्षेत्र असतील, या क्षेत्रांमध्ये आता ज्या संधी येत आहेत या संधी तात्काळ आमच्या तरुणाईला मिळाव्या याकरता अत्यंत सुंदर अशा प्रकारचे शॉर्ट टर्म कोर्सेस हे तयार करण्यात आलेले आहेत, ज्यामुळे हजारो हजारो हातांना काम मिळेल आणि त्यातनं आमचा कौशल भारत, आमचा कौशल महाराष्ट्र, कुशल महाराष्ट्र हा आम्ही तयार करू शकू. आज या निमित्ताने आम्हाला या प्रगतीच्या पथावर नेण्याकरता मी प्रधानमंत्री महोदयांचं अतिशय मनापासून आभार मानतो. आमच्या नागरी उड्डयन मंत्रालयाचे देखील आभार मानतो. आत्ताच नायडूजींनी सांगितलं, आता पुढचं आमचं लक्ष जे आहे ते वाढवणचं बंदर, वाढवण पोर्ट जे मोदीजींनी आम्हाला दिलेला एक उपहार आहे, त्याच ठिकाणी देशातला पहिला ऑफशोर अशा प्रकारचा आम्ही एक एअरपोर्ट तयार करतो. आमच्या या नवी मुंबई एअरपोर्ट जवळ तिसरी मुंबई होईल आणि वाढवण जवळ आमची चौथी मुंबई होईल, हा विश्वास मी या निमित्ताने आपल्याला देऊ इच्छितो.
मोदीजींच्या आशीर्वादाने देशातले सर्वोत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प महाराष्ट्रात उभे राहत आहेत आणि मोठ्या प्रकल्पांची कामं आपल्या राज्यात सुरू आहेत. डबल स्पीडने विकास करत असताना राज्यातल्या अन्नदात्या लाडक्या शेतकऱ्यांनाही आपण वाऱ्यावर सोडलेलं नाही. आज अजितदादांनी मगाशी सांगितलं, आज आपला शेतकरी बळीराजा संकटात आहे आणि या पूरग्रस्तांसाठी देखील कालच मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही एक बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ नये हा शब्दही आम्ही पाळलेला आहे. आणि म्हणून मोदी जी के नेतृत्व में केंद्र सरकार भी किसानों के पीछे हमेशा खड़ी रही है और पीएम किसान सम्मान निधि के माध्यम से मोदी जी ने अब तक राज्य के किसानों को तैंतीस हजार पांच सौ पैंसठ करोड़ रुपए दिए हैं. विपक्ष के कुछ नेता कहते हैं क्या दिया क्या दिया, उन्हें ये दिखता नहीं है, ये आंकड़े पता नहीं है. आणि म्हणून पण आपल्या शेतकऱ्याला, बळीराजाला याची पूर्ण जाणीव आहे.
हर साल नौ करोड़ यात्रियों के आगमन के साथ नवी मुंबई एयरपोर्ट का पूरा इकोसिस्टम युवाओं के लिए करीब दो लाख से अधिक रोजगार की अपार संभावना भी ये एक एयरपोर्ट लेकर आ रहा है. यह सौभाग्य की बात है कि नवी मुंबई एयरपोर्ट का शिलान्यास और उद्घाटन हमारे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के द्वारा ही हुआ है. यह हम सब के लिए गर्व की बात है. दो हज़ार पंद्रह से पहले नवी मुंबई प्रोजेक्ट कई सालों तक स्थगित था. इस महत्वपूर्ण एयरपोर्ट पर हमारे प्रधानमंत्री मोदी जी ने विशेष ध्यान दिया और अपनी प्रगति योजना के माध्यम से नवी मुंबई एयरपोर्ट का सपना साकार कर कर आज दिखाया है. और आप यहाँ के जमीन भी देखेंगे तो दस साल पंद्रह साल पहले कोई यकीन नहीं मान सकता कि यहाँ पे इतना शानदार एयरपोर्ट भी बनेगा. तो इसके लिए मैं खासकर राज्य सरकार, सिडको, एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया और अदानी का ग्रुप और यहाँ पर काम करे हुए लाखों रोजगार वर्कर हो, लेबर हो, इंजीनियर्स हो, उन सबको मैं बधाई देता हूं कि आज भारत की पहचान को आगे बढ़ाने के जो काम यहाँ पे ये मुंबई के अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा जो करेगा, ये हम सब के लिए गर्व की बात है. और आज हम जब टर्मिनल बिल्डिंग में देख रहे थे, मुझे विश्वास है जो भी यात्री यहाँ से ये टर्मिनल बिल्डिंग से जाएंगे, चाहे वो देश के हो, खासकर महाराष्ट्र के कोई भी हो, आप सबको एक बहुत बड़ा गर्व महसूस होगा ये इंटरनेशनल एयरपोर्ट के इस्तेमाल करने के बाद.
माननीय मोदीजी नेहमी म्हणतात, जिस काम का भूमिपूजन हम करते हैं उसका लोकार्पण भी हम ही करेंगे. आणि आजचा कार्यक्रम हा त्याचाच भाग आहे. दोन हजार अठरा साली या ठिकाणी मोदीजींच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि आज मोदीजींच्या उपस्थितीमध्ये त्यांच्याच हस्ते या मोठ्या प्रकल्पाचं, आपल्या नव्या मुंबईच्या या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आज लोकार्पण होत आहे. आणि म्हणून दोन हजार सत्तेचाळीसच्या या विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी सिव्हिल एव्हिएशन क्षेत्रामध्ये मध्ये सुद्धा मोठी क्रांती या देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झाली आणि याचाच परिणाम आज आपला देशांतर्गत विमानसेवेमध्ये जागतिक स्तरावरती आपल्या देशाचा तिसरा क्रमांक आता येतो. आणि म्हणून या देशातल्या सर्वसामान्य माणसाला ही विमानसेवा परवडावी, त्याच्या आवाक्यात यावी म्हणून मोदीजींनी हा विचार नेहमी केला. आणि त्या माध्यमातनं आपण म्हणतो की ते म्हणायचे, "हवाई चप्पल पहनने वाला हवाई सफर करेगा." आणि याच्यातूनच, याच संकल्पनेतनं उडे देश का आम नागरिक ही भावना लक्षात घेता आज उडान योजना सुरू झाली. आणि या उडान योजनेच्या माध्यमातून देशातील नव्याण्णव विमानतळावरती जवळपास सहाशे सदोतीस हवाई मार्ग सुरू झाले आणि मागच्या नऊ वर्षात जवळपास दीड कोटीपेक्षा अधिक लोकांनी या विमानसेवेचा प्रवास केला. भविष्यात सुद्धा एकशे नवीन डेस्टिनेशन होत आहेत आणि त्या माध्यमातून पुढच्या दहा वर्षात साडेचार कोटी अधिक लोक ही या विमानसेवेनी, या योजनेच्या माध्यमातून प्रवास करतील.
पनवेल तालुक्यातील उलवे परिसरातील एक हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रावर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची निर्मिती करण्यात आली आहे. या विमानतळावर एकूण चार टर्मिनल आणि दोन धावपट्टी आहेत. यापैकी पहिल्या टर्मिनलचे आणि एका धावपट्टीचे काम पूर्ण झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानतळावर टर्मिनल एक, धावपट्टी, टॅक्सी रनवेची पाहणी केली. या विमानतळाची रचना लंडनमधील हिथ्रो विमानतळाच्या धर्तीवर करण्यात आली आहे. या विमानतळामुळे रायगड जिल्ह्याचा विकास वेगाने होणार असून रोजगार निर्मितीला मोठी चालना मिळणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला जवळपास पन्नास हजार लोकांची उपस्थिती होती.